जुनं आता बिल्डरने ऑफिस पण बदललेलं आहे. आता आज त्याने ऑफिस बदलला, उद्या त्याने आमचं पत्र सेट सपाटच केला तर आम्ही कुठं बघायचं त्याला जाऊन? हा 500 रुपये हजेरीने कामाला जायचं, काय करायचं? अग्रीमेंट किती महिन्याचं केलेलं आहे? 5-6 महिन्याचं. 6 महिन्याच्या नंतर जागा बी जाईन, बिल्डर बी जाईन आणि घर बी जाईन आमचं. मग आम्ही कुणाला बघायचं? हे हाताखालच्या पोरांचं काय धरायचं आम्ही? आम्हाला तिथं तिथंच पाहिजे, जवळ तसं होत नाही तर आम्ही कुणालाच येऊ देणार नाही तिथं, नाही तर आम्ही फाशी घेऊ त्या टावरला.
या बिल्डरचं करायचं काय? या बांधकाम व्यवसायिकाचं करायचं काय? गोरगरिबांना फसवणाऱ्याचं करायचं काय? या बिल्डरचं करायचं काय? गोरगरिबांना फसवणाऱ्याचं करायचं काय? गरिबांना फसवणाऱ्या भडव्यांचं करायचं काय? गरिबांना फसवणाऱ्या भडव्यांचं करायचं काय? गरिबांना फसवणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? गरिबांना फसवणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? गरिबांना फसवणाऱ्या भडव्यांचं करायचं काय? या केतून सोनीगराचं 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 करायचं काय?
एकंदरीत तुमची मागणी घेऊन तुम्ही आज आला आहात. एकंदरीत आपण जर बघितलं तर काळाखडक हा SRA जो आहे तो नेहमीच चर्चेत राहिलेला विषय झालेला आहे. या संदर्भात मागे देखील काही SRAच्या अंतर्गत आंदोलन झालेले आपल्याला पाहायला मिळते. आज तुम्ही या ठिकाणी जमलाय, काय तुमची मागणी घेऊन तुम्ही आला आहे आणि काय तुम्हाला आता उत्तर मिळालेलं आहे?
काळाखडक SRA प्रकल्पाच्या संदर्भात आज जो आम्ही निदर्शने आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम राबवलेला आहे, त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की हा SRA प्रकल्प म्हणजे जे झोपडीधारक आहेत यांना किवळे येथील सर्वे नंबर 73 या जागेमध्ये स्थलांतरित करण्याचं काम बिल्डर करीत आहे. पण बिल्डरनी जी जागा त्या स्थलांतरित करण्यासाठी नेमलेली आहे ही जागा सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यामुळं सर्व स्थानिक रहिवाशांची गैरसोय होणार आहे, त्यांची मुलं बाळं शिक्षणापासून वंचित राहणार आहेत, सर्व सुखसोयीपासून ते वंचित राहणार आहे. त्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी जाण्यास विरोध आहे. आणि बिल्डरनी ज्या पद्धतीने ती सर्वे नंबर किवळे येथील सर्वे नंबर 73ची जागा जी ट्रान्झिट कॅम्पसाठी निवडलेली आहे त्या जागेचा सुद्धा मुंबई हायकोर्टात वाद चालू आहे. मुंबई हायकोर्टाने त्याला स्टे दिलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे, ह्या ज्या कायदेशीर कागदपत्र होते, कायदेशीर बाबी होत्या, याच्याकडे SRAने कानाडोळा केलेला आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. आणि SRAने बिल्डरला, विकासकाला, बिल्डर म्हणजेच विकासक याला त्या ठिकाणी किवळे येथील सर्वे नंबर 73 या ठिकाणी ट्रान्झिट कॅम्पसाठी 6 महिन्याकरिता परवानगी दिलेली आहे. 6 महिन्यात हे विकास म्हणजे ह्याचं काळा खडक पुनर्वसनाचं काम पूर्ण होणार नाही असं असताना सुद्धा बिल्डरकडून या काळा खडकच्या रहिवाशांची दिशाभूल केली जात आहे आणि चुकीच्या पद्धतीने कागदपत्र दाखल करून या ठिकाणी महानगरपालिकेकडून परवानगी मिळवलेली आहे. म्हणून आम्ही त्या परवानगीच्या विरोधात आजचं आंदोलन केलेलं आहे. कारण स्थानिक झोपडीधारकांना त्या ठिकाणी राहायला जायचं नाही. त्यांची मागणी आहे की काळा खडक येथेच काही जागा रिकामी करून त्या ठिकाणीच आमचं स्थलांतर करण्यात यावं, तिथंच आम्हाला निवारा देण्यात यावा, अशी त्यांची मागणी आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा झोपडपट्टी पुनर्वसन विभाग जो आहे तो जागा हस्तांतरित करून देत असतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर SRA plus झोपडपट्टीधारक प्लस विकासक या तिघा मिळून तुमची फसवणूक केली, दिशाभूल केली, असं काय वाटतंय का तुम्हाला?
निश्चितच आज जे या ठिकाणचे निकम शहर अभियंता आहे यांच्याकडून जी उत्तरं मिळत होती ही कम्प्लिटली विकासकाच्या बाजूने उत्तरं होती आणि ते SRAचे जे आयुक्त आहेत यांच्यावर ढकलत होते की त्यांनी आम्हाला पत्र दिलं म्हणून आम्ही परवानगी दिलेली आहे. पण या झोपडीधारकांनी वारंवार अर्ज केलेले आहेत. या ठिकाणी हा यांना स्थलांतरित करणार आहेत. त्या आजूबाजूच्या सोसायटी धारकांनी सुद्धा त्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत, पण या सर्व तक्रारीकडे या आयुक्तांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ही बाब आम्ही आज त्यांच्या पुढे आणली की ज्यावेळेस आम्ही हरकती देतो त्यावेळेस आमच्या हरकतीचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे होता, पण तो या महानगरपालिकेने केलेला नाही. महानगरपालिकेने पण विकासकाच्या बाजूने कौल देऊन म्हणजे त्याला आर्थिक वाटाघाटी करूनच ही परवानगी दिलेली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
बघायला गेलं तर त्या ठिकाणी जे पत्रा शेड बांधले तिथे RPIचे झेंडे लागले तर RPI त्याच्या विरोधात आंदोलन करते, काय सांगणार?
RPIचे झेंडे लागण्याचं नाही, RPI हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे, गोरगरिबांचा तो पक्ष आहे, त्यामुळं सर्व तळागाळातले आता तिथं मजूर राहतात, मजूर जे काम करायला आलेले आहेत, जे ते शेड बनवतात ते मजूर सुद्धा RPIशी निगडीत आहेत ना, मग त्यांनी त्यांचे झेंडे लावले म्हणून ते काय बिल्डरचे झेंडे असं होऊ शकत नाही.
एकंदरीत आपण जर बघितलं तर काळा खडक या ठिकाणी जे आहेत जे जेवढे नागरिक राहिले होते त्यांचा सर्वे जो आहे तो झोपडपट्टी पुनर्वसन विभागाने केला नसल्यामुळे अनेक नागरिक जे आहेत ते घरापासून वंचित राहणार आहेत. या संबंधित काय तुमची चर्चा झाली आहे का?
निश्चितच, कारण एकूण 1370 जवळजवळ झोपडीधारक आहेत, त्यापैकी 768 झोपडीधारक पात्र झालेले आहेत. अजूनही 550च्या वर झोपडीधारक अपात्र आहेत आणि या प्रकरणी की सर्व झोपडीधारक पात्र व्हावेत यासाठी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी पुढाकार घेऊन बिल्डरला खडसावून सांगितले की सगळे झोपडीधारक पात्र कर, पण बिल्डरकडून ती पात्र करण्याची प्रोसिजर करण्याऐवजी इतर उद्योग अशा पद्धतीने होत आहेत आणि याच गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व झोपडीधारक पात्र व्हावेत, सर्व झोपडीधारकांना त्यांचं हक्काचं घर मिळावं यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
एकंदरीत 72 झोपडपट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर SRA प्रकल्प होत असतो. स्थानिक गुंडाला हाताशी धरून विकासक जो आहे तो फॉर्म जो करतो, मात्र ज्यावेळेस पात्र अपात्राची यादी ज्यावेळेस समोर होते त्यावेळेस मात्र झोपडपट्टीवारी वासियांची जी आशा जी आहे ती निराशा होती. काय वाटतंय आपल्याला इथून पुढे जे SRAचं प्रकल्प होत आहे त्यांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
निश्चितच ह्याच्यात जो व्यावसायिक विकासक जो असतो हा नक्कीच पैशाचा अमाप वापर करून गुंडांची मदत घेऊन लोकांवर अन्याय करत असतो. हे पूर्णपणे ह्या काळ्या खडक प्रकरणावरून समोर आलेलं आहे. आणि यावरून मी एक म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा श्रमिक ब्रिगेडचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून निश्चितच हे झोपडपट्टी SRAचे जे आयुक्त आहे यांना सांगू इच्छितो, नगरपालिकेचे आयुक्त यांना सांगू इच्छितो की हे सर्व आपल्या अंडर येतं, तरी आपण या असल्या गुंडांना म्हणजे विकासकांना आणि गुंडांना मदत करू नये, गोरगरिबांना आपण मदत करावी, गोरगरिबांच्या पाठीशी उभं राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
काय भावना आहे?
आम्हाला पत्रेशेड नाही पाहिजे. आमची कामाची सुविधा आहे, लेकराबाळशी आहे, आमची चांगली घर आहेत. आम्ही सोडणार नाही तर मलमजुरी करून खातो. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्हाला घराचा न्याय भेटला पाहिजे.
आता 2 दिवस झाले ते आदेश पाठवला, आदेश पाठवला म्हणून आमचे लोक घाबरल्यात, म्हणून आम्ही आंदोलन केला. काही तर माणसं आलेत आमचे. आम्हाला ते केवळाचं पत्रशेड नाही पाहिजे. आणि पहिली गोष्ट आम्हाला दुसऱ्याकडे जायचंच नाही आहे. आम्हाला दुसऱ्याकडे जायचं नाही, आमच्या कामाधंद्याची सोय नाही आहे. आज गेलो आलो तरी आता आमच्या कुणाला पॅरलेस झालेले आहेत, कुणाचे नवरे नाही, कुणाला बायको नाही, कुणाला नवरे नाही, असं बरंच अडचणी आहेत आमच्या. तर आम्हाला जायला पैसे किती लागतात? 60 रुपये जायला लागतात. आमचे कामं सगळे भूमकर चौकात आहे, डांगे चौकात आहे, अजून इकडं गणेशनगरला आहे, तिकडं काम आहेत आमची. एवढ्या लांब विचार नाही घेता कसं काय लोक संमती देतात? विचार घेत नाही.
ज्यावेळेस तुमच्याकडून संमती घेण्यात आली होती त्यावेळेस बिल्डरने तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
हां हां, बिल्डरने आम्हाला सांगितलं पण नाही, बिल्डर आमच्याकडे आलेलं पण नाही. हे बिल्डरचे पोरं येतात. बिल्डर जेव्हा आम्ही फॉर्म भरले होते ना तेव्हा आम्हाला काय म्हणले, तुम्हाला घराला घर देऊ आणि इथंच बांधून देऊ, अर्ध खाली करू आणि अर्ध्यामध्ये बांधकाम करून अर्ध चालू करू. आम्हाला पत्राचं सांगितलं नव्हतं, आम्हाला 5,000 रुपये भाड्याचं सांगितलं नव्हतं, आम्हाला हे एक एक घर इथं एक घर तिथं असे कुठं मोठं कुठं मोठं घर तोडायचं सांगितलं नव्हतं, असं काही सांगितलं नव्हतं. त्या बाया आमच्या भेटत्यात, त्याच बायांकडे बिल्डरचे पोरं जातात आणि त्यांना सांगतात मावशी उद्या बुलडोजर येणार आहे, उद्या घर तोडणार आहे, 30 तारीख देतात, त्या 10 तारीख देतात, 13 तारीख देतात. असं एक वर्ष झालं या बिल्डरने आमची झोप उडवलेली. बिल्डरवर कारवाई का करत नाहीत हे लोक? अधिकाऱ्यांनी अधिकार दिलेले आहेत घरं तोडायला, मग अधिकाऱ्यांनी हे का नाही विचारलं का तू या पब्लिकचं काय करणार आहे बाबा? पत्रा शेड झाला का, तिथं लाईटिंग झाली का, तिथं पाण्याची सोय झाली का, तिथं संडास बाथरूमची लाईन झाली का? मग तू एवढ्या पब्लिकला तू कुठं ठेवणार आहे? तू जेव्हा तेव्हा आमच्याकडे येतो संमती मागायला. हे अधिकाऱ्यांचं पण काम आहे विचारायचं तर पब्लिकला तू काय करणार आहे? 4 बोटं जर बिल्डरकडे असले तर एक तरी बोट अधिकाऱ्याकडे असतो ना, का नसतो? हे पण विचार करायला पाहिजे त्यांनी. आणि जेव्हा तेव्हा जेव्हा तेव्हा आम्हाला असं परेशान करायचं हे पण त्यांचं चांगलं नाही. बिल्डर आमच्याकडे येत नाही, बिल्डर आम्हाला सांगत नाही का मी काय करणार आहे म्हणून. मग आम्ही जर जुनं आता बिल्डरने ऑफिस पण बदललेलं आहे. आता आज त्यांनी ऑफिस बदलला, उद्या त्यांनी आमचं पत्र शेड सपाटच केला तर आम्ही कुठं बघायचं त्याला जाऊन? हां, 500 रुपये हजेरीने कामाला जायचं, काय करायचं? अग्रीमेंट किती महिन्याचं केलेलं आहे? 5-6 महिन्याचं. 6 महिन्याच्या नंतर जागा बी जाईन, बिल्डर बी जाईन आणि घर बी जाईन आमचं. मग आम्ही कुणाला बघायचं? हे हाताखालच्या पोरांचं काय धरायचं आम्ही? हां, काय घ्यायचं आम्ही त्यांचं? बिल्डरचे पोरं आमच्या इकडे आले नाही पाहिजे, ते पत्र शेड रद्द झाला पाहिजे. आणि जे काय आमच्याकडे ते बॅनर लावलेत ना, आणि त्याला म्हणायचं 2, 2.5, 3 एकर जागा मोज आणि खाली कर, त्याच्यामध्ये 2 बिल्डिंग उभी कर, तर हे करा.
त्या ठिकाणी तिथंच पाहिजे.
नाही तर बिल्डर आमच्याकडे सोडून द्या, बिल्डरला आम्ही बघून घेऊ काय करायचं ते. आम्ही काय केलं, आमच्यावर कारवाई करतात, कंप्लेंट करतात, आमचं पोरं हातात करतात, बाया घरी राहत नाही, आमच्याकडे बोलायला भरपूर आहे.
मागणी तुमची एवढीच आहे की तिथले तिथंच तुम्हाला.
आम्हाला तिथं तिथंच पाहिजे, जवळ तसं होत नाही तर आम्ही कुणालाच येऊ देणार नाही तिथं, नाही तर आम्ही फाशी घेऊ त्या टावरला.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.